नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे महानगरपालिका सिडको येथे भव्य निदर्शने करण्यात आली. संजयनगर मुकुंदवाडी गल्ली नंबर एक व दोन या रस्त्याच्या कामासाठी ही निदर्शने करण्यात आली.
हांडोरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हांडोरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा. महानगरपालिकेचं करायचं काय? महानगरपालिकेचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
महाराजांचा. चंद्रकांत हांडोरे साहब तुम आगे बढ़ो, चंद्रकांत हांडोरे साहब तुम आगे बढ़ो. भीमशक्ती सामाजिक संघटनेचा, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा. आपला रस्ता हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा. या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? चंद्रकांत हांडोरे साहब तुम आगे बढ़ो, चंद्रकांत हांडोरे साहब तुम आगे बढ़ो. भीमशक्ती सामाजिक संघटनेचा.
बोल मेरे भैया, जातिवाद पे, अत्याचार पे, चाकू लेके, छुरी लेके. भ्रष्टाचार अधिकाऱ्याचं करायचं काय? महानगरपालिकेचं करायचं काय? अरे हांडोरे साहब तुम आगे बढ़ो.
तुमचा काही हस्तक्षेप नाही
कसं आहे माहिती का, पाठपुरावा तुम्ही जर व्यवस्थितरित्या केला,
काम लवकर होईल.
आणि तुम्ही फक्त फॉर्मॅलिटीज केली तर त्याला काय अर्थ राहणार नाही.
आम्हाला हे काळे कागदपत्राचे काही संबंध नाही.
आम्हाला रोड पाहिजे,
आम्हाला काम पाहिजे. आमच्या माता भगिना, म्हातारे म्हातारे डेंग्यू मलेरिया सारख्या आजारी त्रस्त आहे. तुम्हाला तिथे येऊन तुम्ही परिस्थिती बघा आणि मग हे काळे कागद आम्हाला दाखवा.
ऐकून घ्या.
एनओसी दिल्यानंतर एनओसी दिल्यानंतर आपल्याला तिथं आम्हाला काही काम करता येईल.
सर, तुम्हाला काम करता येत नाही, बरोबर आहे, पण जर एखाद्या यांनी काम केलं नाही तर तुम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकता ना?
तर मग त्याच्यावर आता ते खूप एनओसी आहे.
तुम्ही दोन हजार तेवीस पर्यंत काय करताय सर आतापर्यंत?
हे बघा, हे बघा, हे एनओसीची त्यांनी मागणी केलेली आहे. हे तुमचे पाच, सहा, सात, आठ, नऊ एवढे कामं त्यामध्ये एनओसी दिलेले आहे.
दोन हजार तेवीस पासून जरी का झाले नाही याचं आम्हाला उत्तर पाहिजे पहिले.
फक्त हे कागदोपत्री काढून नाहीये, त्याचा पाठपुरावा पंधरा प्रॉपरली घ्यायला पाहिजे.
काढून आम्हाला त्याचे काही मतलब नाही. इतक्या दिवस का बरं आता?
नाही, आता ते बी अँड सी सांगू शकेल, आम्ही नाही.
साहेब, मला एक सांगा, साधं कोणी साधा कोणी एक मंत्री येतो तर तुम्ही एक ते दोन दिवसामध्ये बिना एनओसीचे डायरेक्ट रोड रोड बनवून देतात.
तुम्ही जर असं पत्र जर दिलं आम्हाला,
बरोबर आहे, खरी
इथं आमच्या इथं लाखो लाखो नागरिक तिथं राहतात. त्यांना तुम्हाला त्यांचं जीवनमान बघायचं असेल तर थोडं तुमचं घर रिस्क सोडा, त्या रोडावर जर चला, तिथं तिथं लोक कसे राहतात, जनावर राहतात. आम्ही काय जनावर आहे का? आम्ही बी माणसं आहे. आमच्या भावना समजून घ्या. तुमच्या तिथं किती दिवस तिथं फवारणी झाली त्या याच्या औषधाची ते बघा. आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे तुम्ही ते रस्त्याचा विषय, हे थोडं तुम्ही गंभीर्याने मांडलं तर होईल हे, नाही तर मला हे बा हे काळे
ऐकून ऐकून घ्या, आम्ही गंभीर गांभीर्याने घेऊनच त्याला पत्र काढ.
एक वर्षापासून तुम्ही आता बोलताय त्यांना, एक वर्षापासून तुमचे काय कागद काय चालू आहे का?
दोन हजार तेवीस नंतर आता हॉस्पिटल काय लागले सर?
इथं एक दिवसात तुम्ही रोड बनवतात माहिती आहे का?
प्रॅक्टिकली कसं आहे माहिती आहे साहेब, तुम्ही औरंगाबाद म्हणजे झोन नंबर सहा मध्ये ना खूप एनओसी जातात.
साहेब, आम्हाला नाही का, आम्हाला ऐका, नाही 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 साहेब, आम्हाला नाही का तुमचं आश्वासन नको. आमच्या गाडीत दोन मिनिटं बसा, तिथली परिस्थिती बघा.
हो, मी बघितले आहे, मला सुद्धा वाटतं ते रोड व्हावा, पण बी अँड सीला एनओसी दिल्यामुळे मी काही नाही करू शकत.
नाही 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 माननीय माननीय आयुक्त साहेब आले होते, ऐकून घ्या, माननीय आयुक्त साहेब श्रीकांतजी साहेब आले होते प्रत्यक्षात, इथलं पाणी स्वतः बघितलं, त्यांनी पण कागद काळे करायचं काम केलेलं आहे.
हो, मी पण होतो,
तुम्ही होता त्या दिवशी, मी बघितलं तुम्हाला त्या दिवशी कागद.
बरोबर आहे.
हो, आमच्या महिलांना सांगितलं तुमचं हे आठ दिवसात मार्गी लागू. वर्ष झालं आतापर्यंत तुमचा एक अधिकारी नाही का इंजिनियर नाही, तिथं लोक राहता का काय राहता?
हे बघा, आता आम्ही सार्वजनिक ऐकून घ्या, सार्वजनिक ऐकून घ्या, सारे
दलित वस्त्यांमध्येच असे तुम्हाला काय दिसत आहेत?
सार्वजनिक बांधकाम विभागाला.
दलित वस्त्या मला सांगा, तुम्हाला एन थ्री दाखवा, एन वन दाखवा, एन फोर दाखवा, असे तुम्हाला अर्ज हे कुठं.
संघटनेच्या वतीनं सिडको महानगरपालिका वार्ड नऊ येथे मोठ्या प्रमाणात खूप मोठं आंदोलन करण्यात आलं. आंदोलन करण्याचं कारण म्हणजे संजय नगर मुकुंदवाडी येथील रस्ता हा कित्येक दिवसापासून काम झालेला नाहीये, दुरावस्था बसलेला आहे. गल्ली नंबर एक मध्ये दुर्गंधी पसरलेली आहे, रस्त्याचं काम होत नाहीये. या ठिकाणी स्थानिक महिला व नागरिक मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेचा निषेध करण्यासाठी महानगरपालिका कार्यालयासमोर आलेले आहेत. आमचे युवा जिल्हा अध्यक्ष विजय गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलं असून यावेळेस मराठवाड्याचे नेते अनिलजी मगरे, जिल्हाध्यक्ष विनोदजी कोरके, युवा मराठवाडा अध्यक्ष प्रेमभाई चव्हाण, आमचे शहर कार्याध्यक्ष संजयजी जेनेसाहेब, भाऊसाहेबजी नवगुरे, त्यानंतर पप्पूभाऊ कांबळे, कैलासजी जुमडे, सत्तर खान, अजय वावळ वावळ इतर सर्व भीमशक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ यावेळेस महानगरपालिकेचे अभियंता यांना भेट दिलेली आहे. आम्हाला मनपा प्रशासनाला एकच प्रश्न विचारायचा आहे, शासनानं असा काही जी आर काढला का तर दलित वस्त्यांचे काम जाणीवपूर्वक डावलायचे आणि तिथल्या लोकांना बीएनसी मध्ये वर्ग करायचा आणि बीएनसीचा बहाणा दाखवायचा, असा काही शासनाने जी आर काढला का? असं महानगरपालिकेने एक स्पष्ट द्यायचं का सरकारचं यामागचं काही षडयंत्र आहे का जाणीवपूर्वक दलित रस्त्यांचे रस्ते डावलणं, तिथले बे बेरोजगारांना त्रास होणं, तिथल्या स्थानिक नागरिकांना जो त्रास होतो गटारीचा, मच्छरचा, डेंग्यू मलेरियाचा, जाणीवपूर्वक मनपा प्रशासन हे दलित वस्त्यांकडे दुर्लक्ष करत आहे. नागरिकांची खूप दिवसापासून मागणी, वारंवार पत्रव्यवहार करूनही सदरील रस्त्याचं काम होत नाहीये. यामुळे सगळ्या संघटनेच्या वतीनं मनपा प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो आणि लवकरात लवकर जर काम झालं नाही लवकर जर काम झालं नाही तर लोकशाही पद्धतीनं आपल्या कार्यालयासमोर जन आंदोलन छेडण्यात येईल. नेते चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशानं संपूर्ण महानगरपालिका वार्ड वार्डात हे अभियान राबवण्यात येईल. जे जे दलित वस्ती आहेत तिथे जे काही काम प्रलंबित आहे मनपाचे, प्रत्येक ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटना उभं राहून का काम कसं होत नाही हे भीमशक्ती सामाजिक संघटना त्यांना दाखवणार आहे. धन्यवाद.
युवा जिल्हा अध्यक्ष, संजय नगर मुकुंदवाडी गल्ली नंबर एक, दोन व तीन व उभी गल्ली याचा पाठपुरावा महानगरपालिकेकडे आम्ही दोन हजार एकवीस पासून दोन हजार एकवीस पासून पत्रव्यवहाराद्वारे दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस या व्यवहाराद्वारे आम्ही त्यांना निवेदन देऊन कामाची विचारपूस करण्यात आली. पण त्यांचे आम्हाला खोटे आश्वासन देऊन की तुमचं काम थोड्या टप्प्यात आहे, पुढे आहे, मागे आहे, आता करू, नंतर करू, असे खोटे आश्वासन आतापर्यंत दिलेले आहे. आमच्या वस्तीमध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की माता भगिनींना, शाळकरी मुलींना, मुला मुलींना रस्त्यावर जाण्याची, चालण्याची सुद्धा तकलीफ एवढी त्रास होत आहे. त्या पद्धतीने पा- पावसाचं पाणी साचून तिथे डेंग्यू सारखे आजार आजार मलेरिया सारखे आजार यांना नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. या प्रशासनाने वारंवार आम्हाला खोटे आश्वासन देऊन आम्हाला ही वे- वेळ आणलेली आहे की आज आमच्या माता भगिनी आमच्या हक्काच्या रस्त्यासाठी रस्त्यावर उतरल्या आहेत. आमचं फक्त महानगरपालिकेकडे एवढेच म्हणणं आहे की आम्हाला त्वरित त्वरित आदेश काढून आमच्या रस्त्याचं काम आत्ताच्या आत्ता चालू करून आम्हाला ते रस्त्याचं काम पूर्ण करून द्यावे, अन्यथा लोकशाही मार्गाने आम्ही इथं अमर उपोषण त्यांच्या ऑफिसद्वारे अ- अमर उपोषण आम्ही इथं लावू, हे आमचं महानगरपालिकेकडे एवढं मान्य आहे.
आता सध्या त्यांनी काय केलेलं आहे, त्यांचा हात काढून त्यांचा हात काढून बीएमसी ऑफिसला तिकडे ढकलत आहे, जे की हा वस्तीतला वार्डातला प्रश्न असल्यामुळे यांच्या हद्दीमध्ये ते काम येतं. हे यां- आपले हात मोकळे करून दुसऱ्याच्या अंगावर ढकलत आहे. ते म्हणते तुम्ही इथं न करता बीएमसी ऑफिसला जा. त्यांचा आणि आमचा संबंध काय? आमचा एकच त्यांना उत्तर आहे, तुमच्या हद्दीतलं काम आहे, तुम्ही आम्हाला पूर्ण करून देणे, आमची फक्त एवढीच मागणी आहे. अन्यथा लोकशाहीद्वारे आम्ही इथं अमर उपोषण लावू संजयनगर मार्फत.
विजय भाऊ गाडेकर, तुम आगे बढ़ो.